भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda केंद्रात मंत्री झाले, त्यांच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाचा कार्यकाळही संपला, तरी भाजपचे नवीन राष्ट्रीय अध्यक्ष कोण या प्रश्नाचं उत्तर अजूनपर्यंत मिळालेलं नाही. या पदासाठी चर्चेत असलेल्या मनोहरलाल खट्टर, शिवराजसिंह चौहान अशा नेत्यांची केंद्रीय मंत्रिपदी वर्णी लागली. मग sunil bansal, vinod tawde असे नेते अध्यक्षपदासाठी स्पर्धेत असल्याच्या चर्चा झाल्या. पण या सगळ्यात आता भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी अजून एक नाव चर्चेत आलंय, ते म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचं. शनिवारी फडणवीसांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची सहकुटुंब भेट घेतल्यानंतर या चर्चांना उधाण आलंय. एकीकडे राज्यात विधानसभेसाठी भाजपचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जात होतं त्या फडणवीसांचं नाव आता राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी चर्चेत आल्यानं त्यावरून अनेक तर्कवितर्क मांडले जात आहेत. पण फडणवीसांचं नाव अध्यक्षपदाच्या चर्चेत का आलं, त्यामागची कारणं काय, खरंच फडणवीसांना हे पद मिळू शकतं का, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. भाजपचे विद्यमान राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांचा 3 वर्षांचा कार्यकाळ हा जानेवारी 2023 मध्ये संपुष्टात आला होता. पण लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांचा कार्यकाळ 30 जून 2024 पर्यंत वाढवण्यात आला. पण त्यांचा हा कार्यकाळ संपूनही 1 महिना पूर्ण झालाय. नड्डा यांची केंद्रीय आरोग्य मंत्री पदावर नियुक्ती करण्यात आली. आता एक नेता एक पद या भाजपच्या धोरणानुसार नड्डा यांच्या जागी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून नावांची चाचपणी व्हायला लागली. ज्या नावांचा विचार सुरू होता त्या नावांवरून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपमध्ये मतभेद असल्याचं सांगण्यात आलं. पण शनिवारी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पत्नी आणि मुलीसह पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतल्यामुळं फडणवीसांच्या अध्यक्ष होण्याच्या चर्चा सुरू झाल्या. केंद्रीय मंत्रीपद किंवा राष्ट्रीय अध्यक्ष अशा दोन पदांसाठी फडणवीसांचा विचार होत असून संघाचा त्यांना राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी पाठिंबा असल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये आल्या. त्यामुळे या चर्चांना मोठं उधाण आलं. जर त्यांची भाजप अध्यक्षपदी निवड झाली तर नितीन गडकरींनंतर या पदापर्यंत पोहोचलेले फडणवीस हे महाराष्ट्रातले दुसरे नेते ठरतील. आता या चर्चा होण्याची नेमकी कारणं काय, फडणवीस खरंच राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतात का, त्याबद्दल बोलूयात. फडणवीसांच्या राष्ट्रीय अध्यक्ष होण्याच्या चर्चा होण्याचं पहिलं कारण म्हणजे मुख्यमंत्री पदाच्या रेसमधून बाहेर पडण्याची शक्यता. 2014ला राज्यात शिवसेना भाजप युतीची सत्ता आल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांच्या कामाचं कौतुक झालं. महाराष्ट्राच्या इतिहासात वसंतराव नाईक यांच्यानंतर मुख्यमंत्री म्हणून 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करणारे नेते म्हणून फडणवीस नावारूपाला आले. 2019च्या लोकसभा आणि विधानसभेतही त्यांनी पक्षाला चांगलं यश मिळवून दिलं. पण विधानसभेनंतर मुख्यमंत्री पदावरून झालेल्या वादातून शिवसेना भाजप युती तुटली आणि महाविकास आघाडीचा राज्यात प्रयोग झाला.
फडणवीस विरोधी पक्षनेते झाले, पण फडणवीसांनी विरोधी पक्षनेते म्हणूनही आपली कारकीर्द चांगलीच गाजवली. पण शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर पक्ष नेतृत्वाच्या सांगण्यावरून त्यांना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीमागं फडणवीसच असल्याचे आरोप करण्यात आले. तसंच मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणावेळी झालेल्या लाठी हल्ल्याचं खापर गृहमंत्री म्हणून devendra fadnavis यांच्यावर फोडण्यात आलं. त्यामुळे मराठा समाजात त्यांच्याबद्दल मोठा रोष निर्माण झाला. या सगळ्याचा मोठा फटका भाजपला यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बसला आणि फडणवीसांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. लोकसभेतल्या पराभवाची जबाबदारी स्वीकारत फडणवीसांनी सरकारमधून बाहेर पडण्याचीही पक्ष नेतृत्वाकडे विनंती केली, पण ही विनंती मान्य झाली नाही. पक्ष फोडाफोडीचं राजकारण आणि मराठा आरक्षणावरून फडणवीसांवर झालेले आरोप ही समीकरणं लक्षात घेऊन भाजपला आगामी विधानसभेसाठी नव्या नेतृत्वाची गरज असल्याचं सांगितलं जातं. फडणवीस खरंच केंद्रात गेले तर राज्यात पक्षाचा नवे नेतृत्व उभे करण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. पुण्यात झालेल्या भाजपच्या अधिवेशनातही केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी फडणवीसांचं कौतुक केलं असलं तरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून त्यांच्या नावाची घोषणा करण्यात आली नाही. तसंच फडणवीसांनीही मुख्यमंत्री कोण होणार हे विचारू नका, मुख्यमंत्री महायुतीचाच होणार असल्याचं म्हणत विधानसभा एकनाथ शिंदेंच्याच नेतृत्वात लढण्याचे संकेत दिले. त्यामुळं भाजप राज्यापेक्षा संघटनात्मक पातळीवर फडणवीसांकडे राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी देऊ शकतो अशा चर्चा होत आहेत. फडणवीस भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतात असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे त्यांची संघाशी असलेली जवळीक. devendra fadnavis हे संघाचं मुख्यालय असलेल्या नागपूरचे. त्यांच्या वडिलांकडून त्यांना राजकीय वारसा मिळाला असला तरी फडणवीसांची जडणघडण संघाच्या तालमीतच झाली आहे. त्यामुळं संघ नेतृत्व आणि सरसंघचालक मोहन भागवत यांच्याशीही त्यांचे चांगले संबंध आहेत. devendra fadnavis जसजसे राज्यात एक सक्षम नेते म्हणून उदयाला आले तसतसा त्यांना संघाचा पाठिंबा वाढत गेल्याचं दिसून आलं. 2014ला फडणवीसांना मुख्यमंत्री करण्यात संघाचाच मोठा वाटा असल्याचं सांगितलं जातं. मराठा समाजाचा प्रभाव असणाऱ्या महाराष्ट्रात फडणवीसांनी विविध नेत्यांची आणि विविध जातींची मोड बांधल्यामुळं संघ फडणवीसांकडे एक सर्वसमावेशक नेतृत्व म्हणून पाहतोय. त्यामुळंच devendra fadnavis यांनी पक्षाचे सर्वोच्च पद सांभाळलं तर पक्षाला एकाच वेळी अनेक लाभ होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळं भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून devendra fadnavis यांच्या नावाला कोणताही विरोध होण्याची शक्यता राहत नाही. या कारणामुळेच फडणवीस यांचं नाव अध्यक्षपदाच्या शर्यतीत आघाडीवर असल्याचं सांगितलं जातं. आता फडणवीसांचं नाव भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी चर्चेत असलं तरी त्यामध्ये मोठा अडथळा असल्याचं म्हटलं जातं. तो म्हणजे शहा फडणवीस असलेला सुप्त संघर्ष. गेल्या काही काळात केंद्रीय नेतृत्वाकडून विविध राज्यातील भाजप नेतृत्वाचे पंख छाटण्यात आल्याचं पाहायला मिळाले. राज्यातली ही नेतृत्व आगामी काळात प्रभावी ठरली असती तर ते मोदींनंतर पंतप्रधान पदाचे दावेदार म्हणून पुढे आले असते आणि यामुळं अमित शहा पंतप्रधान पदाच्या रेसमधून बाजूला गेले असते. त्यामुळंच यामागं अमित शहांचा हात असल्याचं दिल्लीतल्या पत्रकारांचं मत आहे.
2014 ते 2019 या काळात राज्याचे मुख्यमंत्री म्हणून केलेल्या कामामुळं मोदींनंतर पंतप्रधान पदाच्या शर्यतीत फडणवीसांचं नावही घेतलं जाऊ लागलं. त्यामुळं अमित शहांनी फडणवीसांना बाजूला सारण्याचे प्रयत्न केल्याचं सांगितलं जातं. 2019ला सुद्धा भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं उद्धव ठाकरेंशी चर्चा न केल्यानं युती तुटली आणि फडणवीसांना मुख्यमंत्री पदापासून बाजूला राहावं लागल्याचं बोललं गेलं. यासाठी अमित शहा जबाबदार असल्याच्या चर्चा झाल्या. तसंच शिवसेनेत झालेल्या बंडानंतरही राज्यात सत्ता आल्यानंतर फडणवीसांना उपमुख्यमंत्री करण्यातही शहांचाच हात असल्याचं सांगण्यात आलं. या सगळ्या कारणांमुळे फडणवीस शहा वाद असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं फडणवीस भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले तर केंद्रातलं त्यांचं वजन वाढू शकतं. आजवर भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदापर्यंत पोहोचलेल्या व्यक्तींना देशाच्या राजकारणात मोठं स्थान मिळाल्याचा इतिहास आहे. त्यामुळं फडणवीसांना राष्ट्रीय अध्यक्ष करण्याची रिस्क अमित शहा घेऊ इच्छित नसल्याचंही म्हटलं जातं. त्याचबरोबर लोकसभेत भाजपला यावेळी मोठं अपयश आल्यामुळं आगामी काळात पक्षाला बळ देण्याची भाजपला गरज आहे. त्यामुळं भाजपचं राष्ट्रीय नेतृत्व म्हणून कोणतेही आरोप नसलेल्या फ्रेश चेहऱ्याची गरज आहे. आता फडणवीसांवर मराठा आरक्षण आणि पक्ष फोडाफोडीचे आरोप असल्यामुळं त्यांच्या हातात राष्ट्रीय नेतृत्व देणं भाजपला अडचणीचं ठरू शकतं. त्यामुळंच राष्ट्रीय पातळीवर भाजप नेत्यांकडून फडणवीसांच्या नावाला विरोध होऊ शकतो. यामुळंच फडणवीस भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतात का याबाबत प्रश्नचिन्ह उभं राहतं. त्यामुळं भाजपचे राष्ट्रीय महासचिव vinod tawde आणि sunil bansal या नावांपुढे फडणवीसांचं नाव मागे पडू शकतं असंही सांगितलं जातं. तुम्हाला याबाबत काय वाटतं? फडणवीस भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतात का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.